नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे पहा वोटिंग कार्डवर जे Polling Station असतं, म्हणजे तुमचं जे वोटिंग कार्डचा वॉर्ड नंबर असतो तो कसा चेंज करायचा, किंवा तुमचं जर एका गावातून दुसऱ्या गावात जर चेंज करायचं असेल, जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. पहा काय असं सर्च केल्यानंतर पहा पहिलीच वेबसाईट ओपन होते. ओके, सो याच्यावरती क्लिक करून ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. हे वेबसाईट ओपन करून घेतल्यानंतर पहा असा इंटरफेस ओपन होतो. जर तुम्ही याच्या अगोदर तुमचं जर ह्याच्यावर अकाउंट असेल तर अकाउंट ठीक आहे, लॉग इन करू शकता. जर नसेल तर पहा इथे तुम्हाला साइन अपचा ऑप्शन दिसून जातो इथे. ओके, साइन अप ऑप्शनवरती येऊन इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे, कॅप्चा टाकून इथे कंटिन्यू करायचं आहे आणि तुमचं तुम्हाला अकाउंट आधी ओपन करून घ्यायचं आहे. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथे फिल करून घ्यायचा आहे. पहा टाकून घेतल्यानंतर रिक्वेस्ट OTP वर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येतो, तो इथे OTP fill करायचा आहे. OTP verify झाल्यानंतर पहा असा काही इंटरफेस ओपन होतो. आता पहा याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम पहा आपल्याला काय करायचं आहे, इलेक्ट्रल जो आपला Polling Station आहे ते चेंज करायचं आहे. पहा त्यासाठी काय आहे पहा हा जो फॉर्म नंबर 8 आहे तो आपल्याला भरायचा आहे. ओके, त्याच्यामध्ये पहा काय काय आपल्याला करता येतं, शिफ्टिंग रेसिडेन्स, करेक्शन ऑफ, जर तुमचं काय करेक्शन वगैरे असेल किंवा ॲड्रेस तुमचं करेक्शन करायचं असेल किंवा बदलायचं असेल तर सगळं तुम्ही या फॉर्म 8 मधनं करू शकता. तर फिल फॉर्म ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फिल फॉर्म ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा थोडासा लोड घेईल. लोड घेतल्यानंतर ना अशा पद्धतीने एक त्यांचं पेज ओपन होईल. ओके, सो स्वतःच करायचं असेल तर इथे सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेल्फ ऑटोमॅटिकली आलेलं असतं. दुसरंच करायचं आहे तर ऑदर करायचं आहे आणि त्याचा जो वोटर ID क्रमांक आहे तो इथे टाकायचा आहे. पहा अशा पद्धतीने त्या व्यक्तीचे डिटेल्स येणार आहे. त्यानंतर इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर पहा इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतात. आपल्याला जो Polling Station आहे तो चेंज करायचा आहे म्हणून आपला हा जो फर्स्ट नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे आणि इथे विदिन असेंब्ली असा ऑप्शन दिसून जातो तुम्हाला, त्याच्यावरती टिक मार्क करायचा आहे. ओके, सो त्यानंतर पहा इथे ओके ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. सो पहा अशा पद्धतीने आता काय करायचं आहे पहा इथे आपल्याला किती स्टेप दिलेले आहेत, 5 स्टेप दिलेले आहेत. Okay, so as it is ह्या सोडून द्यायचं आहे. इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा तुम्हाला जर काय एडिट वगैरे करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नसेल करायचं तर परत सुद्धा इथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर पहा आता इथे सर्वात महत्वाची इन्फॉर्मेशन आता फिलअप करायची आहे. पहा जो आपला ॲड्रेस आहे तो चेंज केलेला आहे. सो आपल्याला ते इथे पहा हाऊस नंबर टाकायचा आहे. ओके, सो कुठल्या एरियामध्ये गेलेला आहे तुम्ही त्याच विधानसभेच्या तो टाकायचा आहे. इथे टाउन सिटी तुमची जी सिटी आहे, तुमचे जे गाव आहे ते इथे टाकायचं आहे. त्यानंतर पोस्ट ऑफिसचं नाव टाकायचं आहे. ओके, सो त्यानंतर ना तिथे तुमचा पिनकोड येणार आहे, तालुका तहसील तेच येणार आहे. ओके, त्यानंतर ना पहा इथे महाराष्ट्र तुमचं डिस्ट्रिक्ट काय असेल ते पुणे.
ओके, सो त्यानंतर ना पहा इथे खाली सिलेक्ट डॉक्युमेंटचा ऑप्शन दिसून जातो तुम्हाला. ओके, याच्यामध्ये पहा तुम्ही कुठल्याही याच्यापैकी तुम्ही हे निवडू शकता. आधार कार्ड असेल, पासपोर्ट असेल, ओके, सो गॅस, तुमचं गॅस पावती असेल, अशा पद्धतीने तुम्ही डॉक्युमेंट निवडून इथे हा डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर पहा तिथे नेक्स्ट केल्यानंतर ना इथे तुम्हाला प्लेस टाकायचा आहे कुठून तुम्ही हे करताय. ओके, सो इथे प्लेस टाकून झाल्याच नंतर ना इथे खाली परत कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा कॅप्चा टाकून घेतल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो पहा अशा पद्धतीने हा फॉर्म आपला भरून झालेला आहे. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे तुम्हाला चेक करायचा आहे फॉर्म बरोबर भरला आहे का, तर नसेल भरला तर परत इथे कीप एडिटिंग वर क्लिक करायचं आहे आणि ते परत एडिट करायचं आहे. ओके, आपण बरोबर भरलेला फॉर्म आहे, इथे सबमिट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. पहा इथे काय विचारत आहे, are you want to submit form, इथे काय करायचं आहे आपल्याला, इथे येस करायचं आहे. पहा येस केल्यानंतर ना पहा अशी एक एक्नॉलेजमेंट स्लिप जनरेट होते. ओके, सो हे डाउनलोड करून घ्यायची आहे एक्नॉलेजमेंट स्लिप. ओके, सो अशा पद्धतीने परत इथे ओके करायचं आहे. ओके, आपला हा फॉर्म फिलअप केलेला आहे. आपण जे Polling Station होतं त्याच्यामध्ये आपण करेक्शन केलेलं आहे. सो अशा पद्धतीने तुमचं जे Polling Station आहे, वॉर्ड क्रमांक आहे ते तुम्ही बदलू शकता अगदी 2 मिनिटात. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.